नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते. मित्रांनो, आज गणपती बघण्यासाठी इकडे लालबाग परिसरात आलो आहे काळा चौकीमध्ये आणि आपलं बाप्पाचं दर्शन घेतलं काळा चौकीच्या महागणपतीचं आणि आता पुढे जातोय लालबागला राजाचं दर्शन घ्यायला. तर इथे माझा इथे मित्र दिसला विशाल नाईक म्हणून, आपल्या कोकणातला आहे, कुडाळचा. एक छोटासा स्टॉल लावला आहे. मला नेहमी माझं 3-4 वर्ष काम बघतोय तो. आमची एक 3-4 वर्षापूर्वीपासून ओळख आहे. कोलते साहेब, मी पण एक व्यवसाय चालू केला, तुमचा सपोर्ट असू द्या. तर आज आम्ही त्याच्याकडनं आज समोसा घेतलाय बघा प्रत्येकाने. आम्ही तिघं गणपती बघायला आलोय. तर या माझ्या मित्राला त्याच्या व्यवसाय वाढीसाठी खूप खूप शुभेच्छा. नोकरी सांभाळून प्रत्येक मराठी व्यावसायिकाने प्रत्येकाने आज व्यवसाय करणं गरजेचं आहे आणि त्या प्रत्येकाला माझा सपोर्ट आहे, त्यालाही माझा सपोर्ट आहे. तर त्याला माझ्या शुभेच्छा आहे. आपण पण काय बोला?
नमस्कार, मी दयानंद सुंदरे, DS enterprises या माझ्या संस्थेतर्फे मी विशाल नाईक या व्यावसायिक शुभेच्छा देतो. त्याचे भरभराट अशीच व्हावी हीच बापूचरणी प्रार्थना.
आपला माणूस पुढे गेला पाहिजे, टिकला पाहिजे, व्यवसायामध्ये प्रगती केली पाहिजे. आपलंच काम आहे प्रत्येकाला सपोर्ट करणं आणि प्रत्येकाला हातात हात घालून प्रत्येकाने पुढे जाणं. तर काय सांगतो तू?
ॲक्च्युली ही मला जी हे प्रोत्साहन मिळालं, मी रुपेश दादाचे नेहमी स्टेटस बघतो, त्यामुळे मी विचार करतो की रुपेश दादा आपला जर मित्र आहे, जो जर तो पुढे जातोय तर आपण का पाठी राहावं? आपण मित्राचा हात पकडून आणि प्रत्येक वेळी त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन, त्याचे जे व्हिडिओज बघतो, त्याची जी धावपळ धावपळ बघतो, त्याची जी लगबग बघतो, प्रत्येक ठिकाणी तो पोचतो.
प्रत्येकाने प्रत्येकाने
आपला भीमसेन कापूर असू दे किंवा LED lights असू दे, तो घरोघरी जाऊन किंवा स्टेशनला भेटून लोकांना जो म्हणजे लोकांना जे देतो, हे बघून आमची पण एक कुठेतरी इच्छा निर्माण झाली की आपण पण छोटा का होईना म्हणून समोसाचा बिझनेस चालू करावा, कारण विश्व हे छोट्यातूनच निर्माण होतं. ही सद्भावना पुढे घेऊन मी आता हे बिझनेस चालू केला.
नक्की नक्की, न डगमगता आणि न थांबताना प्रत्येकाने असंच पुढे जायला हवं. मी पण माझ्या मित्राला शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. धन्यवाद.
Thank you.